शिर्डीच्या साईबाबांनी आपल्या हयातीत गोरगरिबांची सेवा करून आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा हा संदेश दिलाय. याच संदेशावर परिवलन करत नेत्रसेवा हीच साई सेवा हा वसा घेऊन शिर्डीतील साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं मोफत मोतीबिंदू शिबिराचे शिर्डीत आयोजन करण्यात आले. वर्षातील हा दुसरा I camp असून यात देखील जवळपास चारशे नेत्र रुग्णांनी सहभाग घेतलाय. नेत्र तपासणी, नंबरचे चष्मे आणि डोळ्यांची शस्त्रक्रिया असे सर्व मोफत असल्यानं गोरगरीब रुग्णांनी या ठिकाणी लाभ घेतलाय.
नेत्रसेवा हीच साई सेवा हे ब्रीद वाक्य घेऊन आमचं दुसरं विजन नेत्र शिबिराचं आज चालू झालेलं आहे. तर या शिबिराला बऱ्याच रुग्णांनी तपासणी, चारशे ते पाचशे रुग्णांनी तपासणी केलेली आहे आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास रुग्ण हे मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी तयार झालेले आहेत. ते मुंबईला आज मोफत आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे जाण्या येण्याची आणि तिथे रा ऑपरेशनचा खर्च ट्रस्टद्वारा करण्यात येणार येणार आहे. आणि आज ट्रस्टचं एक वैशिष्ट्य म्हणजे आज आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष शैलजाताई गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानि निमित्तानेच नेत्रसेवा ही साई सेवा हे दुसरं विजन घेऊन आम्ही आज उतरलेलो आहे. तर बाबा ही सेवा आमच्याकडून करून घेतील.
साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांच्या वतीनं शस्त्रक्रिया आवश्यक असलेल्या रुग्णांना मुंबईतील प्रसिद्ध R Jhunjhunwala Shankar eye care hospital या ठिकाणी पाठवून त्यांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येते. मागच्या कॅम्पमध्ये पस्तीस रुग्णांची शस्त्रक्रिया झाली होती. त्यांना दृष्टी मिळाल्याने त्यांनी आयोजकांचे आभार मानलेत.
बसमध्ये गेलं, सुविधा भारी होती एकदम सुविधा. बसमध्ये गेलो, बसमध्ये उतरलो तिथं, तिथून लगेच लिफ्टनं वर गेलो, वर नेलं तिथं हे जेवण बिवण पद्धतशीर होतं, काहीच अडचण आलेली नाही. असं अडचण येत होत्या कितकं बी. रात्रीचं रात्र झाली का घराच्या दारीच निघायचं नाही, दिसतच नव्हतं काही, मग घरातच थांबायचं. पुढं जाय यायला म्हणलं का मग रातचं जाणं येणंच बंद. एका डोळ्याने दिसायचं, त्याला पाणी यायचं उजव्या डोळ्याचं, या चांगलं दिसतं, यानं काहीच दिसत नव्हतं मला पहिला. साईबाबाचं नाव घेत घेतच गेलं इथून तिथून ऑपरेशन झालं ना माझं. नाही मला खात्री नव्हती होईन म्हणून ऑपरेशन, लई पिकला होता मोतीबिंदू, सारा डोळा माझा पिवळा झाला होता, पण माझं ऑपरेशन चांगलं झालं.
गजानन पडघान, बुलढाणा जिल्हा. तिथून मी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो होतो. मला माहिती झालं की शिर्डीत कॅम्प आहे, श्री साईबाबा लक्ष्मीबाई ट्रस्ट यांच्या वतीने मी शिबिरात आलो आणि मला मार्गदर्शन त्यांचं मिळालं. नंतर मी ऑपरेशनसाठी गेलो, तिथं सर्व सुविधा होती, फ्रीमध्ये ऑपरेशन झाले माझं. आणि मला तीन वर्षापासून अगोदर डोळ्याचा त्रास होता. मी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो आणि मला दृष्टी मिळाली.
या उजव्या डोळ्याचं ऑपरेशन झालं सर माझ्या. आता मला पहिले ना तुम्ही बसलेले तर हे पण दिसत नव्हतं. आता मी तुमचा चेहरा सर्व तुम्हाला ओळखू शकतो. आणि लक्ष्मीबाईच्या ट्रस्टने मार्गदर्शन मिळालं. खूप खूप धन्यवाद.
भारी होती व्यवस्था, लय भारी होती. सगळे जेवणाची सोय, नाश्त्याची सोय, खाटा चांगल्या आहेत, ऑपरेशन पण पद्धतशीर आहे, सगळं चांगलं आहे, दवाखाना औषध चांगलं आहे, सर पण डॉक्टर सर पण चांगले आहेत. गायकवाड सरांनी लय मदत केली, केलं फुकट. काही काहीतरी साईबाबाची कृपा म्हणा, बाबाची किंवा लक्ष्मीबाई ट्रस्टनी काही त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे ना आपण. खरंच केलं आहे, रुपया खर्च नाही आला.
पहिल्या कॅम्पमध्ये चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर आता ट्रस्टच्या वतीने लक्ष्मीबाई शिंदे यांच्या नात शैलजा मा गायकवाड यांच्या अठ्ठ्याहत्तरव्या वाढदिवसाचे औचित्य साधत दुसरा कॅम्प देखील आयोजित केला. यावेळी चारशे पेक्षा अधिक रुग्णांनी या ठिकाणी तपासणी केली असून यातील पन्नास रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया होणार असल्याचं ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आलंय.
व शैलजाताई गायकवाड ज्यांचा आज अठ्ठ्याहत्तरवा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा अ, दुसऱ्यांदा हा शिबिर आयोजित करीत आहोत, ज्यामध्ये डोळ्याचे चेकअप व मोतीबिंदू ऑपरेशन सर्वांसाठी हे मोफत ठेवलेले आहे. त्या वर्षातला हा दुसरा कॅम्प आहे आणि हे काम आणि नेत्रसेवा ही साई सेवा आहे हे ब्रीदवाक्य मानून आम्ही ही सेवा अविरतपणे चालू ठेवणार आहे. पहिला जो कॅम्प चोवीस फेब्रुवारी झालेला होता आणि आज थर्ड ती तीन एप्रिलला हा दुसरा कॅम्प होत आहे. तर त्या पहिल्या कॅम्पमध्ये जवळजवळ चा साडेचारशे ते पाचशे लोकांनी डोळ्याचे चेकअप केले आणि जवळजवळ तीस ते पस्तीस लोकांनी ते लोक रुग्णांचे मोतीबिंदू चे ऑपरेशनसुद्धा करण्यात आले. त्यांना जाण्या येण्याचा खर्च, त्यांचा ऑपरेशनचा खर्च, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तसेच परत मुंबई येथून परत घेऊन जाण्याचे आणि परत येथे आणून सोडण्यात येते, याचा सर्व खर्च साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट करत आहेत आणि यामध्ये सर्वांचे सहकार्य लाभत आहेत. याबद्दल सर्व साई भक्तांनी आणि ग्रामस्थांनी याची नोंद घेऊन या कॅम्पचे जे भविष्यात सुद्धा आयोजित होणार आहे याचा लाभ घेण्यात यावा, हेच मी आज परत एकदा आवाहन करत आहे.
देशभरातून आलेल्या दानातून लक्ष्मी शिंदे ट्रस्टच्या वतीने हा गरजूंना उपक्रम राबवला जातोय. पिंपळवाडी रोडवरील अयोध्या हॉस्पिटल समोर या कॅम्पचं आयोजन केलं जात असून दिवसेंदिवस याची व्याप्ती वाढताना दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, S P चोवीस तास, शिर्डी.